गुरुजी वारकरी शिक्षण संस्थेमध्ये हा नामजप चालत असतो. 2 मिनिटं बसा, एक महत्त्वाची सूचना आहे, त्यासाठीच माईक हाती घेतलेला आहे. आणि मी बोलल्यानंतर दोन शब्द भाऊ पण बोलणार आहे, तोपर्यंत कोणी उठू नका. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपल्या संस्थेतील माजी विद्यार्थी वैकुंठवासी हरिभक्त परायण विजय महाराज शिंदे यांचं काल अल्पशा आजाराने निधन झालेलं आहे. ते तरुण आहेत, काय त्यांचं फारसं वय नव्हतं, एक 37-38 वर्षाचं वय आहे. पाठीमागं पत्नी आणि दोन लहान मुलं आहेत त्यांच्या. आणि ते जीवन जगत असताना गुरुवर्य कुंभार गुरुजी वारकरी शिक्षण संस्था या नावाने जीवन जगत होते आतापर्यंत आणि इथून पुढेही त्यांचा संपूर्ण परिवार या नावाने जीवन जगतो. तर आपलं एक आद्य कर्तव्य असं होतं की आपल्या संस्थेचे जे काही सर्व गुरुबंधू मंडळी आहेत त्यांना आग्रह नाही, परंतु स्वइच्छेने दशक्रिया विधीच्या दिवशी त्यांना जो काही आपल्याला निधी सुपूर्द करता येईल तो आपण करण्याचा प्रयत्न करू. आताच आदरणीय हरिभक्त परायण महादेव महाराज तौर यांनी माझ्या अकाउंटला 1000 रुपये पाठवले की दशक्रिया विधीच्या दिवशी त्यांच्या कुटुंबाकडे सुपूर्द करायचे. तदनंतर आदरणीय हरिभक्त परायण बोरकर शास्त्रीजी यांनी 2100 रुपयाचा निधी जमा केलेला आहे. ज्यांना ज्यांना तो निधी जमा करायचा, हरिभक्त परायण महादेव महाराज तौर, विठ्ठल नाना धोंडे आणि बोरकर शास्त्री किंवा मी या चार लोकांकडं हा निधी जमा करा. ग्रुपवर टाकले जाईल. आपल्या संस्थेचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपवर तो निधी आणि त्यांचं नाव हे टाकल्या जाईल. गुरुबंधूंना जवळजवळ आग्रहच आहे की सर्वांनी सहकार्य करा, कारण त्यांची परिस्थिती जरा हालाखीची आहे विजय महाराजाची. भागवत कथा, तदनंतर कीर्तन, दिंडी आणि संस्थेचे आपले कार्यक्रम त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत कधी त्यांचा विसंब केला नाही आणि विस्मरण त्यांना झालं नाही. म्हणून त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो याकरता एक मिनिटाची श्रद्धांजली आपण सर्वजण करू. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तदनंतर या कार्तिक वारीसाठी दरवर्षी तुपगाव, जामवंती, आतकरगाव या परिसरातील जी दिंडी आहे ती दिंडी आदरणीय हरिभक्त परायण आमचे नामदेवराव गावडे दरवर्षी या ठिकाणी येऊन काकडा भजन असेल, नगरप्रदक्षिणा असेल, संस्थेचे सगळे कार्यक्रम असतील, ही संपूर्ण मंडळी या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी आलेली आहे आणि संस्थेला भरभरून ही लोक सहकार्य करतात. त्याकरता आपल्या गुरुवारी कुंभार गुरुजी वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीने त्यांचा श्रीफळ देऊन सन्मान होईल. फक्त दोनच सन्मान आहेत, काही जास्त सन्मानानंतर भाऊ बोलतील. त्यांचा सन्मान हरिभक्तपरायण ज्ञानेश्वरी कंठभूषण आदरणीय गोरे माऊली करतील. नामदेवराव गावडे यांचा सन्मान गोरे माऊलींच्या हस्ते होत आहे आणि यानंतर एक सन्मान होईल. विकासनामा वृत्तपत्राचे संपादक बाळासाहेब फपाळ यांचाही सन्मान आपल्या संस्थेच्या वतीने होईल आणि त्यांचा सन्मान आदरणीय बोरकर शास्त्री करतील.
Right, right.
विकासनामा या वृत्तपत्राचे संपादक बाळासाहेब फपाळ यांचा सन्मान संस्थेच्या वतीनं आदरणीय बोरकर शास्त्री करतील.
देशपांडे साहेब.
यानंतर भाऊ 2 मिनिटं बोलतील आणि तदनंतर सर्वांनी प्रसाद घ्यायचा आहे, सर्वांनी प्रसादाला बसायचं. तोपर्यंत कोणीही जाऊ नका. भाऊ बोलते ना तुम्ही.
या कार्तिक वारीच्या निमित्ताने या ठिकाणी मला बोलायचं होतं तेच बोलायचं होतं. हरिभक्तपरायण वसंत महाराज, नामदेवराव गावडे, बबनराव गावडे, अमृते महाराज हे सगळे मंडळी इथे येऊन नियम धर्म अतिशय सुंदर सुव्यवस्थित पार पडतात, त्यामुळे त्यांचा मी आभारी आहे. त्याच्यानंतर आमचे गिरगावकर मंडळी, गिरगाव म्हणजे ज्यांच्या गावचे महाराज आहेत गिरगावकर, म्हणजे हे त्यांच्या गावचे नाहीत तर ते यांच्या गावचे ते आहेत, असे जे गिरगावकर म्हणजे बाळू महाराज गिरगावकर यांच्या गावचे. हा ते दुसरं गाव आहे पण शेजारीच आहे, पण गिरगाव म्हटलं की त्यांचं नाव येतं ना, म्हणून ते कुठले हे सांगण्याकरता यांच्या गावचे हे सांगितलं मी. असे गिरगावकर मंडळी या ठिकाणी येतात आणि अतिशय उत्तम व्यवस्था करतात. आत्ता पण वाढायला गिरगावकर मंडळीच थांबणार आहे, त्यांच्याबरोबर मी आहे. आणि सुंदर अशा पंक्ती झाल्या की नंतर गिरगावकर मंडळीला मी जेव घालीन आणि नंतर त्यांनी जावं. अर्थात या सगळ्या मंडळीचा मी अत्यंत ऋणी आहे, आभारी आहे. सगळे विद्यार्थी मंडळी याकरता सहकार्य करतील आणि सगळ्यांनी अत्यंत शांततेनं भोजन करावं. उशीर झालेला आहे पण तरीसुद्धा शांतता हे 5 मिनिटात काढून घेऊ आणि 5 मिनिटात काढून घेतल्यानंतर आपण खाली आणि वर, खाली आणि वर, वर पण बसू येत नाही.
टेरेसवर.
हा वाढायला प्रॉब्लेम येतो का पण?